श्री स्वामी समर्थ. तब्बल 30 वर्षांनंतर आला आहे गुढीपाडव्याला खास योग. 4 राशींच्या लोकांचे भाग्य उजळेल. चैत्र शुक्ल प्रतिपदेला अमृतसिद्धी योग आहे. 10 एप्रिलला सकाळी 7:30 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा योग असेल. ज्योतिषशास्त्रात हे दोन्ही योग शुभ मानले गेले आहेत. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. गुढीपाडवा अगदी काही दिवसावर आला आहे. यंदाचा गुढीपाडवा खूप खास असेल, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. या योगामुळे काही राशींना गुढीपाडवा शुभ फलदायी ठरणार आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या प्रतिपदेला हिंदू नववर्ष सुरू होतं. या दिवशी गुढीपाडवा आहे. महाराष्ट्रात हा सण विशेष उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी चैत्र नवरात्र सुरू होते. त्यामुळे हा गुढीपाडवा 12पैकी 4 राशीसाठी शुभ फलदायी ठरेल. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग एकत्र आले आहेत. तसंच या दिवशी शश नावाचा राजयोग आहे. शश राजयोगामुळे काही राशींना विशेष लाभ मिळतील असं ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकांनी सांगितलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चैत्र महिन्यातल्या शुक्ल पक्षांची प्रतिपदा तिथी 8 एप्रिलला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल आणि 9 एप्रिलला रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी शश नावाचा राजयोग होत आहे. चला तर मग पाहूया कोणत्या 4 राशी आहेत. 1. मेष. गुढीपाडव्याला होत असलेल्या शश राजयोगामुळे या राशींच्या व्यक्तींना भौतिक सुख लाभेल. धनलाभाचे योग आहेत. या कालावधीत नवीन वाहन खरेदी करणं शुभ ठरेल. वृषभ रास. या राशींसाठी यंदाचा गुढीपाडवा शुभ आहे. शश राजयोगाची शुभ फळ मिळतील. विवाहित व्यक्तींना अपत्य सुख लाभेल. नशिबाची चांगली साथ मिळेल. धनुरास. शश राजयोगामुळे या राशींच्या व्यक्तींना प्रेमसंबंधात चांगली फळं मिळतील. विवाह इच्छुक व्यक्तींच्या विवाहांचे योग आहेत. आर्थिकदृष्ट्या वृद्धी होईल. प्रेम प्रकरणात यश मिळेल. मकर रास. शश राजयोगामुळे या राशींच्या व्यक्तींना नशिबाची साथ मिळेल. सर्व कामं विना अडथळा पूर्ण होतील. आई वडिलांच्या मदतीने प्रगतीचा मार्ग सापडेल. जुने वाद संपुष्टात येतील.
गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग येत आहे. हा योग सकाळी 7:32 सुरू होईल. तो 10 एप्रिलला सकाळी 5:06 असेल. या योगात शुभ कार्य केल्यास सिद्धी प्राप्त होते, तसंच देवाची कृपादृष्टी लाभते. चैत्र शुक्ल प्रतिपदेला अमृतसिद्धी योग आहे. 10 एप्रिलला सकाळी 7:30 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा योग असेल. ज्योतिषशास्त्रात हे दोन्ही योग शुभ मानले गेले आहेत, त्यामुळे या दिवशी शुभ कार्य करू शकता. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.